आमचे वकील सरोदेनी उच्च न्यायालयात सुद्धा जे काय आहे ती बाजू सरकारी हा विषय माझ्या एकट्याचा नाही आहे हा विषय सगळ्या महाराष्ट्राचा आहे सगळ्या देशाचा आहे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याबद्दलची एकूण त्यांनी वक्तव्य केली त्याच्याबद्दलचा आहे आणि महाराष्ट्रातलाच एक व्यक्ती अशा पद्धतीची वक्तव्य करतो आणि परत तो लपून राहतो इतके दिवस या विषयावर मला आक्षेप आहे की जर केलं नसतं तर, तर कोण लपून राहत नाही मी माझा मोठा दुसऱ्या दिवशी पोलिसांच्याकडे हजर केला जसाच्या तसा डाटा वगैरे काही इमेज न करता आणि जो म्हणत होते की एक वेगळं त्यांनी सेट करायचा प्रयत्न केला की मी कॉल केला नाही मी हे केलं नाही मी ते केलं नाही पण आज ज्या वेळेला हा सगळा फोन पोलिसांच्याकडे गेला त्यावेळेला डाटा इरेज करून दिला गेला, गेला। याच्यातच सगळ्या समाजाने समजत घेतलं पाहिजे की त्यांच्या पाठीमाग एवढं पोलिस दल आपलं असक्षम आहे का असा होता एक प्रश्न आहे की आठ पंधरा आठ दिवस झाले दहा दिवस झाले एखादा हा चिल्लर माणूस पोलिसांना सुद्धा सापडत नाही आणि माझी पहिल्या प्रश्नाची धारणा आहे की माननीय मुख्यमंत्री हे शिवपलीपे आहेत सगळे उपमुख्यमंत्री शिवपलीपे आहेत काल सुद्धा तिने अनेक घोषणा केल्या शिवाजी महाराज संभाजी महाराज आणि जेने गाणेडे विधाने केलेत त्यांना त्यांनी तातडीनं कारवाई करायला पाहिजे महाराष्ट्रात म्हातारी केल्याचं दुःख नाही काल सोपवता कामाने अशी जे एक म्हण आहे ती होता का माझी एवढंच माझी खरं तर आज त्याची संपली आता होऊ शकते पोलिसांनी मुद्दतांनी धाडत दाखवावं काय वाटतं याच्याबद्दल न्यायालयात जे काय होईल ते बघता येईल पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना देशभरातल्या लोकांना एक आव्हान आहे की तुम्ही जी प्रवृत्ती आहे आणि एखाद्या प्रवृत्तीला कशा पद्धतीनं पाठीमाग सुद्धा घातलं जाऊ शकतं याचं उदाहरण आता महाराष्ट्रात चाललंय एवढंच मला म्हणायचं आहे याच्यावर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं निर्णय घ्यावेत कारवाई करावी जरी हे प्रकरण न्यायालयात असलं तरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कशा पद्धतीनं कारवाई करता येते एवढंच ये माझं म्हणणं आहे की आपलं संवेदनशीलता ही महाराष्ट्राने जपली पाहिजे आणि त्यात खासल्या खास, खास पोलीस दलानं आणि राजकारण्या जपली पाहिजे आपण दुसऱ्या बाजूला सरकारी वकिलांची भूमिका मांडली सरकार कुठेतरी कमी पडते भूमिका मांडताना असे आम्ही आमचं म्हणणं असं आहे की सरकारी वकील जे आहेत त्याच्याबद्दल सरकार निर्णय घेत मला माझ्या ज्यांच्यावर विश्वास आहे अशा मी वकिलांना माझं वकील पत्र दिलं एवढंच बरं चालू अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा